एक लाख एकावन्न हजार मला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे एक जून, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तरी माझ्या पाठीमागची दावण मित्रांनो अन्वर शेठ यांची तुम्हाला दावण वगैरे दाखवणार आहे आणि यांचं दावणीवर झालेले लाईव्ह सौदे तुम्हाला नक्की दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. एकच नंबर जोड्या जोड्या आणलेले आहे मित्रांनो अन्वर शेठनी, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या सर्व. त्यांचा एक सौदा झालेला आहे मित्रांनो एकावन्न हजार रुपयाला. तो सौदा पण तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
व्यवहार ठीक आहे.
हॅलो. नाही रे
साठ हजार. अरे बोलने का टाइम है, बोलो हिसाब से ही लेने का होगा तो तुमको बोला है कीमत. आगे खींच. पन्नास हजार मागताय टेलर, काही हरकत नाही.
पन्नास हजार मागताय का? बरं, कुठले हो तुम्ही?
पन्नास हजारला मागून आले, त्यांना साठ हजार सांगितले मी फायनल.
वा मानगाव का?
बाणगाव बाणगाव बाणगावचे पन्नास ला मागताय, पण लेते कितने रुपए का?
बाणगावचे आहे का? बरोबर.
पचास के लेता हूँ, कितने रुपए का क्या किलो?
अट्ठावन का बोलो. बोनी का टाइम सीधा बोलो, जान दो.
इक्यावन में ताप मार दो तुम, चलो.
पंचावन क्या बोलते बोलो सीधा.
इक्यावन बोला मैंने, इक्यावन पे ताप मार दो तुम्हारे.
एकावन्न हजारला मागून राहिले, पंचावन्न हजार सांगितलेले. व्यवहार एकदम जवळ आहे.
पंचावन्न हजार सांगितले का? एकदम जवळ आलेला आहे व्यवहार आता.
ते दोनच शब्दात व्यवहार करता.
बरोबर बरोबर.
पंचावन्न बोला बरं. मला त्रेपन्न हजार नाही, जाऊ द्या, दिला जा हो टायमाला. जवळ धर, जवळ धर, जवळ धर. पंचावन्न हजार फक्त एकावन्न ला दिलेला, एकावन्न ला.
पंचावन्न हजार फक्त एकावन्न
हा हा एकावन्न ला दिले, पंचावन्नची थाप आहे.
पंचावन्न हजार रुपयाची थाप आहे.
हा
कोणी घेणारे? या ना इकडं घेणारे कोणी?
दे आप्पा लाव.
एवढं महागडी वस्तू घेतलेली या ना कुठं?
हाँ जेवण
नाव सांगा हो तुमचं, गाव तुमचं?
समाधान राजपूत, बाणगाव.
मानगावचे आहे का? बाणगाव,
तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
चाळीसगाव तालुका. एकच नंबर वस्तू घेतलेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पंचावन्न हजार रुपयाची थाप आहे, एकावन्न हजार रुपयाला घेतलेला आहे.
समोरच्याच्या नशिबात आज त्यांना जात, त्याचा काय विचार करायचा त्याचा एवढा. हो
मारा थाप.
मारा थाप मारा, मारा थाप मारा, मोकळ्या मनाने मारा.
मारा तुम्ही मोकळा माणूस ताप मारा. नाही झालं आपलं.
नाही दादा, मला परवडल्यावर तर लगेच दिले असते, लगेच दिले असते दादा, लगेच परवडल्यावर गिरायकाला वापस नाही इथं. आणि नाहीला औषध नाही कमी मागितल्यावर.
आम्ही कमी नाही मागितलं, तुम्ही क- असं आहे ना.
आम्ही कमी बैल मागितले.
मी कुठे बोललो? तुम्हीच लाखाला मागा ना हो. किती कमी मागाल तुम्ही? किती रुपयाला घेता?
आता आमची अपेक्षा नाही याच्यावर, आता तुम्ही थाप मारा आता.
आता झालं अपेक्षा झाली. आता याच्यावर काय द्यायला पाहिजे?
बरं, एक एकोणावीस ला.
नका हो काका, नका आता, नका.
आता द्यावा तुम्ही काहीच नको करा.
तेवढे फायनल करा, थाप मारा, मारा थाप मारा.
मारा थाप.
बरं, घेता किती रुपयाला?
शिजवलं तर खाऊन घ्या, शिजवलं तर खाऊन घ्या.
झालं झालं ना आता, झालं आता.
हा,
हो
मारा आता.
मारा थाप मारा आता, आता नका.
झाली झाली झाली
काय नका वर
हा.
झाली
करू आता.
असं असं पुढे ये,
टाळी झाली, टाळी झाली,
काय झालं?
इकडे ये ना पुढे. तू बोलल्याशिवाय होत नाही ना.
टाळी झाली,
काय झालं?
लक्षात आलं ते एक पाच ला मागून आले वापस. मी त्यांना फायनल एक एकोणावीस सांगून दिले.
टाळी झाली,
ते काकराला मागून गेले होते ना?
नाही हो, नाही नाही नाही
मागून गेलते ते, काही हरकत नाही. ते दुसरे होते, एक अकराला त्यांनी मागितले होते, यांनी लाखाला मागितले होते. काही हरकत नाही, मागू द्या, कमी मागणारच घेतो. वासरे बी सुपर आहे ना हो, वासरे बी
टाळी झाली.
नाही, म्हणून मग तेवढे पैसे करू राहिले ना आम्ही.
सुपर आहे ना.
तर मित्रांनो, या वासराचा व्यवहार चालू आहे.
एक अकराला कुठे भेटणार आहे? सुपर वासरे आहे ना, देऊन टाकायचे बाबा त्या मला
एकच नंबरचे वासर आणलेले अन्वर शेठने, बघू शकता तुम्ही. आणि फक्त दोन दोन दाती मित्रांनो.
मारा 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 शेत मारा आता, टाइमपास नका करू. मोकळ्या मनाने मारा.
अरे एक एकोणावीस ला
नाही नाही नाही, सांगितलं ना, शब्द बोललो ना आम्ही,
नका नका आता. नाही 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 नाही, एक रुपया याच्यावर
नाही हो, नाही नाही नाही
शब्द बोललो. तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही नका बोलू मध्ये.
एक नाही रुपया नाही होणार, त्याच्यावर एक रुपया होणार नाही आता आमचं.
विकास तू हातो रातले पटन दिले तिने तर राहणार काय बाकी ना.
नाही, नका नका, ए, आमची थाप झाली त्याच्यामुळे आता तुम्ही मारा, आता तुमच्या हाताने वा.
झाली झाली. काय थाप थाप नका, डबल थाप घेऊ नका आता, डबल थाप नका,
हा
डबल
सिंगलच राहू द्या, सिंगल राहू द्या, सिंगल राहू द्या आता.
नका नका नाहीच होऊन जाईल, हे लक्षात घ्या.
घ्यायचे बैल
बोलत राहायला सगळं होईल,
डबल नका घेऊ, डबल थाप घेऊ
काला नाका नाही करते आता.
न्यायला
नका,
मारा ना थाप,
मारा ना थाप मारा.
औषध नाही.
थाप मारा आता.
डबल थाप घेऊ नका तुम्ही, मारा मोकळ्या मनाने मारा, पण
तुम्हाला सांगू, दिवस दिवस बेकार आहे. हा
त्याच्या
बरं
एवढं नाही,
आम्ही दिलदार होत,
असं आहे का?
मोकळ्या
आम्ही दिल
मोकळ्या मनाने एक अठराला.
मनाने मारा. हा
जरी आलो ते
मोकळा मन का
काय बोल
दाखव तुमचा हात दाखव.
हो बरोबर.
अरे का तुमचे काय पैसे खायचे का?
अरे काय टेन्शन घेऊ नका हो. दोन पाच किलो दोन पाच किलो पडले, चांगली वस्तू आहे, टेन्शन घ्यायचं काम नाही.
उजवा हात घे,
दहा वर्ष धडा आहे,
उजवा हात घे, उजवा.
नाही नाही
मोकळ्या मनाने मारा.
दहा वर्ष धडा आहे, का टेन्शन?
नको, इच्छाच नाही रे.
अरे दाखव हो, बळजबरी बळजबरी नाही आहे.
घ्या बाबाला बी पुढं, बाबाला बी पुढं घे.
तुम्हाला पटलं हा म्हणा, दाखव काका. अरे तुम्ही हात दाखव, दाखव तुम्ही सोबत हात दाखव.
आता नका भया, वर मा- वार नाही मारायचा.
तुम्ही म्हणता नाही काकरा मागून गेले,
खिशातला पैसे काढणार नाही तुमच्या, तुम्हाला पटलं तर घ्या.
तुम्ही म्हणता नाही काकरा मागून गेले, मागे
एक अकराला मागेले, एक अठरा सांगितलेले.
नाही नाही, आम्हीच होतो ते बी मगाशी बी, नका टेन्शन
आम्ही तेव्हा आम्हीच
हा बरं ठीक आहे.
हा ते भाऊला माहिती
आम्हीच.
बरं दादा, एका काकराला मागितलं ना, द्या एका काकराला दिले.
नाही होणार.
एक लाख एकावन्न हजार,
ये पुढे
एक लाख एकावन्न हजार. हा दिले दिले. ओ तुमचं नाव सांगा.
माऊली या इकडं.
तुमचं नाव सांगा जरा गोरे.
जरा इकडून
या इकडे या.
जरा जशी इकडून इकडून
या बाजूने या.
नाव सांगा तुमचं,
असं ना ना असं जरा
या हो.
नाव सांगा तुमचं नाव.
हो मालक,
बोला, नाव बोला.
या तिकून या. अशोक बागा नायकोडे बोयगाव.
अशोक
अशोक बागा
अशोक बागा नायकोडे बोयगाव.
तिकडून जा, जा तिकडून.
नायकवाडे बोयगाव.
बोयगावचे आहेत का आपण? बरोबर. शेठ, कसा गेला व्यवहार आपण जोडीचा?
मी एक अठरा सांगितले होते, त्यांनी एक पाच एक सातला मागितले होते.
बरोबर बरोबर,
एकाच सांगितले एक अकराला थाप मारून द्या.
मारून द्या,
एक अकराला थाप मारली, त्यांचं मन मोकळं असलं घेऊन जातील, नाही पटलं नाही घेऊन जातील.
घेऊन जाते. बरोबर
नोट वापस झाल्यावर एकतीसला बी नाही.
बरोबर आहे,
फक्त दिले दिले
बरोबर आहे, बरोबर.
दिले.
बोवणीच्या टायमाला दहा लाखाची गाडी फिक्की त्यांच्या समोर.
बरोबर.
फक्त नाद झाला पाहिजे, नाद.
एक नंबर जोडे खतरनाक.
ते जाऊ द्या, नाव सांगा.
एक एक लाख सहा हजार देईन आवरा नका हे करू आता.
एक लाख अठरा हजार घेईल, कमी घेणार नाही, कमी घेणार नाही.
बरोबर आहे. आता
पट्टा असेल तर घ्या. ते जाऊ द्या, माझं मुकद्दर माझं शिकद्दर मग. हा सांगा, नाव सांगा.
नाव सांगा आपल्या एकदा परत.
अशोक बागा नायकोडे बोयगाव.
बरोबर.
थांबा शेठ. अन्वर शेठ झाला का व्यवहार?
तिचा फेरावून का कृष्ण आता.
तर मित्रांनो अन्वर शेठच्या दावणीच्या जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. सर्व शेती कामाच्या जोड्या आणलेल्या आहे. सर्व शेती कामाच्या जोड्या आहे मित्रांनो. मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या आणलेल्या आहे. एकच नंबर क्वालिटी आहे. तर मित्रांनो अन्वर शेठच्या दावणीला जोड्या वगैरे बघू शकता. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे. सकाळमध्ये आता अन्वर शेठचे दोन सौदे झालेले आहे मित्रांनो. एक एक लाख अकरा हजारमध्ये जोडी दिलेली आहे आणि एक एकावन्न हजारला एक गोरा दिलेला आहे मित्रांनो. जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. सर्व शेती कामाच्या जोड्या आणलेल्या आहे. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर अन्वर शेठ यांच्या दावणीला नक्की या. व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे, तर संपर्क करायला विसरू नका.